आत्ताची तुमची काय एनर्जी आहे, तुम्ही कोणत्या ऊर्जेमध्ये आहात पाहूयात आपण. No, nothing less, new vision, completion, beyond illusion, the creator, existence. खूप छान. इनोसन्स, खूप सुंदर अशी एनर्जी आहे आजची. The creator, nothing लेस म्हणजे मी जसं सांगत असते की काहीतरी अजूनही थोडासा अवघड काळ आहे. आत्ताचा जो चालू काळ आहे त्याच्यामध्ये आणखीनही काही तुम्हाला समस्या किंवा आणखीन काही प्रश्न आहेत, ते काम पुढे सरकत नाही आहे, त्या कामामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही आहे किंवा यशच मिळत नाही आहे, काही केल्या काही मार्ग सुचत नाही आहे, अशी काहीतरी एनर्जी आहे. आणि तिथे तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही मग काही जणांनी असं होऊ शकतं कदाचित की मग प्रयत्न करणं सोडून दिले का, की असं ठरवलं आहे की आता जे होईल ते होईल, शांत राहायचं, जे आहे ती परिस्थिती आहे तशीच चालून द्यायची. तर असं करू नका, एकदम ब्लॅकनेसमध्ये जाऊ नका. तर कार्यरत राहा, प्रयत्न चालू ठेवा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. मी काल पण सांगितलं होतं, सध्या तुमचे स्टार्स असे आहेत की तुम्ही जे मॅनिफेस्ट कराल, तुम्ही जे मागाल तेच तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्ही कार्य करणार तसं तुम्हाला फळ मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये, अशा एनर्जीमध्ये नथिंगलेसची एनर्जी ठेवून चालणार नाही. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये गेलात तर मग असा भरपूर काळ जाईल. मी असं किती सांगितलं की थोड्या दिवसांमध्येच, काही आठवड्यामध्ये एनर्जी बदलणार आहे, तर ती नथिंगलेसमध्ये ती एनर्जी बदलणार नाही. तुम्हाला कार्यरत राहिलं पाहिजे. तुम्हाला शांत चित्ताने आहे त्या परिस्थितीतसुद्धा एकाग्रपणे अगदी मन लावून आहे त्या संकटांना मात देऊन विचार करून तुम्हाला पुढे जात राहायचं आहे. नक्कीच ह्या मेहनतीला इतकं सुंदर फळ तुम्हाला मिळणार आहे त्याचं की ते तुमच्या कल्पनेच्याही पुढे असणार आहे. तर कार्यरत राहा, सकारात्मक राहा. The creator, yes, तुम्ही खूप क्रिएटर म्हणजे मी सांगितलं की इतका अनुभवी व्यक्तिमत्व झालेलं आहे तुमचा, आता ऑरा इतका स्ट्रॉंग झालेला आहे, कारण का इतक्या अवघड परिस्थितीमधून तुम्ही चाललेला आहे. आता आता खूप अनुभव आहे तुमच्यापाशी की या परिस्थितीला, या संकटाला तोंड देणं, इतक्या कठीण परिस्थितीला तोंड देणं साधं नाही. मी नेहमी सांगत असते, ज्यावेळेस माणूस एखाद्या कठीण परिस्थितीतून जातो त्यावेळेस त्याला असं वाटतं की माझं नुकसान होतंय किंवा माझी प्रगतीच होत नाही आहे, खुंटलंय ते आहे तिथंच थांबलंय, तर तसं नाही. तिथं तुमची आध्यात्मिक प्रगती, मानसिक प्रगती, एक प्रकारची शारीरिक वेगळीच प्रगती होत असते. तिथं तुमच्या अंतरंगातील किंवा तुमचा आतला आवाज ऐकण्याचे काही ब्रह्मांड तुम्हाला अशी वेळ आणतो की थांब, तू काय आहेस हे तुला कळायला पाहिजे, तुझी आंतरिक ताकद काय आहे, तू काहीही करू शकतोस, ही शक्ती ही ताकद तुझ्याजवळ आहे. एक प्रकारचा प्रत्यय ते आणून देतात, ते अनुभवास येतं. आणि कारण इत इतक्या कठोर जर परिस्थितीमध्ये जर तुम्ही अजूनही त्या संकटाला मात देऊन जर कार्यरत राहत असाल तर ते व्यक्तिमत्व अतिशय स्ट्रॉंग व्यक्तिमत्व होतं. ते खूपच क्रिएटर क्रिएटर म्हणजे जसं मी सांगितलं, कितीही नाजूक कितीही अवघड परिस्थिती असू दे, मग त्याच्यातून पुढे कसं जायचं, मग त्याच्यासाठी तुमच्या नवे नवनवीन कल्पना, रोज उठून तुम्ही नवीन संधी त्या ॲक्सेप्ट करता, बरोबर. त्या गोष्टीला आपण कुठल्या प्रकारे तोंड दिलं पाहिजे त्याचे रस्ते तुम्ही शोधून काढता. ॲज अ क्रिएटर म्हणून तुम्ही पुढे होता की जो दिवस येईल त्याच्यातूनही मार्ग काढून मी पुढे जाणार आहे. म्हणजे तुम्ही क्रिएटरच आहात, सर्जनशील आहात, प्रत्येक नवनवीन उपाय शोधून तुम्ही पुढे जाणारे आहात. कम्प्लिशनचं कार्ड आहे की अगदी थोडासा टप्पा, ज्याला आपण म्हणतो की शेवटचा टप्पा, एक थोडासा भाग असा, हा पॅच असा आहे की हा जेव्हा कंप्लीट होईल, हे जेव्हा कंप्लीशन होईल त्यावेळेस तुम्हाला त्याच्यातून जे काही त्या मेहनतीचं फळ मिळणार आहे, त्या कष्टाचं फळ मिळणार आहे, अप्रतिम असणार आहे, तुमच्या विचारांच्याही पलीकडे असणार आहे. त्यावेळेस मात्र तुम्हाला असं वाटेल की मी अजून थोडे एफर्ट्स लावले असते तर मला याहीपेक्षा जास्त फळ मिळालं असतं. म्हणून निगेटिव्हमध्ये जाऊ नका, तुमचं काम थांबवू नका. बियॉन्ड बियॉन्ड इल्युशन हे खूप महत्त्वाचं कार्ड आहे. हा संदेश असा आहे की जे तुमच्या नजरेला आत्ता दिसतंय, जी परिस्थिती तुमच्या नजरेला दिसते ती तशी नाही आहे, त्याच्याही पलीकडे काहीतरी वेगळी परिस्थिती आहे. तुम्ही कोणत्या बाबतीत प्रश्न बघताय, तुमचा जर काही पर्सनल अडचण असेल, तुमच्या घरात काही अडचण असेल, तुमच्या नात्यामध्ये जर काही अडचण असेल, तुम्हाला काही शंका असतील त्या बाबतीत, कामामध्ये असेल आणि तुम्हाला वाटत असेल की जे दिसतंय तुम्हाला समोर की याच्यामुळे असं होतंय किंवा हे काम याच्यामुळे थांबलेलं आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही एखाद्या व्यक्तीला जबाबदार ठरवत असाल किंवा हे काम चुकीच्या पद्धतीने ते केलेलं जाते असं तुमच्या डोळ्याला दिसतंय, ते ते तुम्ही गृहीत धरून चालला असाल तर ते तसं नाही आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन विचार करा. ज्या गोष्टीवर तुम्ही विचार करताय ती गोष्ट तशी नाही आहे. नक्की ते काय आहे हे खोलवर शोधण्याचा प्रयत्न करा, ते बघण्याचा प्रयत्न करा. कदाचित हे कारण असं असू शकेल की त्यामुळे थोडंसं अजूनही तुमच्या कामाला विलंब होतोय, ते कुठेतरी थांबलंय, ते कुठेतरी अडथळे आहेत. कारण का, जी गोष्ट खरी आहे, महत्त्वाची आहे, ती अजून तुमच्या नजरेस पडलेली नाही आहे, ते तुमच्या अजून लक्षात आलं नाही आहे, ते तुमच्या दृष्टीला अजून पडलेलं नाही आहे. ते बघण्याचा प्रयत्न करा, थोडी माहिती काढा, थोडंसं अजून डीपमध्ये जा.
म्हणून मी सांगत असते मेडिटेशन, ज्यावेळेस मन आणि डोकं शांत होतं त्यावेळेस माणूस खूप खोलवर जाऊन विचार करतो. ॲक्च्युली हे कार्डसुद्धा ते याच आहे, थोडंसं अंतरंगातून आतून ही ताकद तुमच्यामध्ये आहे क्रिएटिव्हिटीची, याचा पूर्णतः या ताकदीचा या ज्ञानाचा वापर करून शोधायचा बघायचा प्रयत्न करा. अशी कुठली गोष्ट आहे की जी अजूनही तुम्हाला दिसली नाही आहे, अजूनही तुमच्या दृष्टीस पडलेली नाही आहे, अशी गोष्ट शोधून काढा. नक्कीच तुम्ही यशाच्या खूप जवळ आहात आणि यश तुम्हाला मिळणार आहे. ज्यावेळेस ती गोष्ट तुम्हाला दिसेल त्यावेळेस तो जो काही रिझल्ट असेल, ते जे काही स्टार्स असतील, ती समृद्धी असेल, चारी दिशांनी कुठलंही अडथळा न येता, कुठलंही संकट न येता, चारी बाजूंनी, चारी दिशांनी म्हणजे अष्टदिशांनी तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. म्हणजेच आत्तापर्यंत केलेल्या या कष्टाचं तुम्हाला फळ मिळणार आहे. एकदम सुंदर आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आहे. आज खूप महत्त्वाचा सल्ला त्यांनी दिला आहे की जी गोष्ट आहे नक्की काय आहे की ज्याच्यामुळे अडथळे येत आहेत किंवा ते काम थांबलेलं आहे, ते होत नाही आहे, ते बघा. आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुमचं आराध्य दैवत किंवा तुमचे कुलदैवत, एंजल्स, ज्यांच्यावर तुमची श्रद्धा आहे, जे तुमचं श्रद्धास्थान आहे, ते तुम्हाला आत्ता या परिस्थितीमध्ये काय मार्गदर्शन करता आहेत पाहूयात आपण. एक कार्ड आले ते पण घेते. Get more information. Yes, मी तुम्हाला सांगितलं बघा इंट्युशन्स कसे असतात. जसं मी सांगितलं की तुमच्या नजरेला जे दिसत नाही आहे ते बघण्याचा प्रयत्न करा, शोधण्याचा. तेच कार्ड आले, एंजल्स, देवदूत, जे काही तुमचे आराध्य दैवत असेल ते तो तुम्हाला सांगतायत की अजून माहिती काढ, माहिती काढा. अशी कुठली गोष्ट आहे की जी तुमच्या नजरेस आली नाही. हे ॲक्शनचं कार्ड येत होतं पण ते थांबलं माझ्या हातात, म्हणून पहिलं टेक ॲक्शन. नथिंग लेसचं कार्ड आलं आहे की काही जणांच्या बाबतीत, मी असं नाही म्हणत की सगळेच असं करत असतील, पण काही जणं की मला काहीच नाही करायचं आता, तर नाही, तुम्हाला त्याच्यावर ॲक्शन घ्यायची आणि पुढे जायचं आहे. तुम्ही जसं कार्य कराल तसं फळ तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे कार्यरत राहा. एंजल स्वतः तुमच्याबरोबर आहेत, तुमचे स्टार्स आहेत तुमच्याबरोबर. येस, if you believe, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून काम केलं तर अपॉर्च्युनिटीज, खूप छान संधी तुमच्या आयुष्यात येत आहेत तुम्हाला. येस, म्हणजे एक उत्सव, एक विजयोत्सव तुम्ही साजरा करणार आहात. समृद्धी, खूप मोठी समृद्धी, तुमच्या विचारांच्याही पलीकडची समृद्धी तुम्हाला मिळणार आहे. खूप मोठं यश आणि प्रसिद्धी तुम्हाला मिळणार आहे. एंजल्स स्वतः तुमच्याबरोबर आहेत ते सांगतायत. अजून एक कार्ड घेऊया. नो नो हे कार्ड याच्यासाठी आहे की थांबायचं आहे का नुसतं नाही, नुसतं बघत राहिलाय आहे त्या रस्त्याकडे तुम्ही नुसतं बघत राहिला, नुसतं बघून चालणार आहे का नाही. ज्यावेळेस तुम्ही या रस्त्यावरून जाताल पुढे जाताल त्याच वेळेस हे इंद्रधनुष्य तुम्हाला दिसणार आहे, त्याच वेळेस ही समृद्धी तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला यश मिळणार आहे, प्रगती मिळणार आहे. इतकं सुंदर आणि खूप छान मार्गदर्शन आहे. एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर अशी एखादी गोष्ट आहे की जी गोष्ट अजूनही तुमच्या लक्षात आलेली नाही, ती बघण्याचा, ती शोधण्याचा प्रयत्न करा. असं काय आहे की जे तुमच्या कामामध्ये अडथळा ठरतंय, ते जर तुम्हाला कळलं तर नक्कीच तुम्ही आणखीन पुढचं पाऊल उचलताल. स्वतःवर विश्वास ठेवा. यश, समृद्धी, विपुलता आणि आणखीन सुंदर खूप छान संधी तुमची वाट पाहत आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, ॲक्शन घ्या, कार्यरत रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा.